नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत अभिषेक वैराट, वंचित बहुजन युवा आघाडीचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आत्ताच त्यांची नवनियुक्ती झालेली असून त्यांनी आत्ताच कारभार सांभाळलेला आहे. बहुजन आशीर्वाद यात्रा चालू करण्याचा त्यांचा मानस आहे. या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर ऐकूया अभिषेक वैराट यांना.
की SC ST आणि OBCचं जे आरक्षणाचं संरक्षण आहे या संदर्भात जे त्यांचं जो समाज जागरूक करण्यासाठी व सरकारला या गोष्टीची जाणीव करण्यासाठी जे त्यांची यात्रा चालू आहे त्याच उद्देशाने आपण सर्व बहुजनांना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्रित करून जी बहुजनांची सत्ता आहे ती स्थापन करण्यासाठी आपण बोरवेलला मुळशीत सुद्धा प्रयत्न करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीमध्ये आपली नवनियुक्ती झालेली आहे, तर जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे काम करणार आहात किंवा आपल्या विभागातील महत्वाचे मुद्दे कोणते?
सर्वप्रथम आपण मोजून 5 ते 6 मुद्द्यांवर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे, कारण ते मुद्दे एवढे भयानक आहेत आणि महत्वाचे आहेत की त्याच्याकडे आतापर्यंत कुठल्याही स्थानिक पुढारी असो, प्रस्थापित नेते असो किंवा पक्ष असो, त्यांनी कुणीही लक्ष दिलेलं नाही. सर्वात पहिला मुद्दा जर म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या किल्ल्याला सर्वात पहिलं तोरण बांधलं तो तोरणा व स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. परंतु जर तुम्ही चलाडी या ठिकाणी आला आणि मावळाकडे जो रोड चालू होतो, जो प्रॉपर मावळामध्ये जाण्यासाठी जो मार्ग आहे आणि राजगड तालुका जिथं चालू होतो त्या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकही बोर्ड त्या ठिकाणी दिसणार नाही. कारण येथील राजकारण्यांना फक्त राजकारण करायचे, शिवाजी महाराजांच्या नावावर फक्त मतं घ्यायच्यात, परंतु या भागाला छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात जास्त वास्तव्य या ठिकाणी लाभलेलं आहे. ज्या तुम्ही पाहिलं असेल पूर्ण देशभरात ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज कधी गेलेही नाहीत परंतु त्यांचे विचार गेलेत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचल्या जात. परंतु ज्या भागात छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात जास्त कालावधी काढला त्या भागात, त्या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकही तुम्हाला बोर्ड दिसणार नाही. तर त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि चलाडी या ठिकाणी भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने स्वराज्याची पहिली राजधानी राजगड या नावाने आपण त्या ठिकाणी कमान प्रवेशद्वार त्या ठिकाणी उभं करण्याचं काम आपण करणार आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा दुसरा की येथील स्थानिक युवकांना हाताला त्यांच्या रोजगार नसल्यामुळं 70-80 किलोमीटर तालुका सोडून लांब दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करावी लागते. परंतु स्थानिक लेवलला त्यांना कुठलाही रोजगार नाही, त्यामुळे तालुक्याचा विकास नाही. आणि पोट भरण्यासाठी जो तरुण बाहेर जातोय, ज्या रस्त्याने जातोय, त्या रस्त्याची जर तुम्ही अवस्था बघितली तर एवढी भयानक झालेली की गुडघाभर खड्डे, खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याच्या नंतर तो किती खोल खड्डा आहे हेही कळत नाही. आणि त्यामुळं ऍक्सिडेंटचं प्रमाण वारंवार या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. तिसरा चौथा मुद्दा म्हणजे की या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी राजगड असेल, तोरणा असेल, लिंगाणा असेल किंवा मढेघाट असेल, या ठिकाणी येण्यासाठी दरवेळेस पावसाळ्यात आणि हिवाळ्यात भरपूर मोठ्या प्रमाणात येत असतो. परंतु या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नसल्यामुळं, रस्ता चांगला नसल्यामुळं याकडे कुणीही येण्याचा आत्ता तरी साहस करत नाही. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी या तालुक्यात महिला सक्षम होण्यासाठी, महिला सशक्तीकरणासाठी कुठल्याही प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवला जात नाही. आणि त्याच्यानंतर जो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, खेड शिवापूर टोल नाका, जो महाराष्ट्रात सर्वात जास्त वादग्रस्त टोल नाका म्हणून ओळखला जातो. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्या ठिकाणी स्थानिकांच्या गावगुंडांच्या धास्तीने जो स्थानिक तिथला नागरिक आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी टोल द्यावा लागतो. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता त्या विषयावर वारंवार आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो, परंतु येथील काही तालुक्यातील जे प्रस्थापित नेते त्यांची त्यांची सेटलमेंट करून त्या टोल नाका कसा पुढे चालवता येईल याच्याकडे फक्त लक्ष देतात. त्यांना नागरिकांच्या जीवाशी काही घेणं देणं नाही. असे जे महत्वाचे मुद्दे ते महत्वाचे मुद्दे घेऊन आपण त्या ठिकाणी यावेळेस विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सध्या आदिवासी एकीकरणचा सभा चालू आहे, तर याच्या संदर्भात या अनुषंगाने आपण कशा प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये काम करणार आहात?
आतापर्यंत आदिवासी समाजासाठी ज्या समाजाला काही जवळही करत नाहीत व त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित करतात, त्यांचा आतापर्यंत आपण वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आंबेडकरी विचाराच्या इतर संघटना असतील यांच्या माध्यमातून आतापर्यंत आपण 3 ते 4 आंदोलनं घेतलेली आहेत त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी. त्यांचा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचे कागदपत्र क्लिअर नाहीत, त्यांच्याकडे त्यांचे पुरावे नाहीत. त्या संदर्भात आपण स्थानिक तहसीलांशी बोलून त्यांच्याशी बैठक घेऊन त्यांना कागदपत्र कसे मिळतील त्याच्याकडे आतापर्यंत लक्ष दिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये 40 ते 50% फरक आपल्याला एवढ्या 2 वर्षामध्ये जाणवलेला आहे. आणि यापुढे सुद्धा आपण आदिवासी समाजही आपला एक बांधव आहे आणि तोही आपल्यामध्ये मिळून मिसळून राहिला पाहिजे. त्यांना त्यांच्या उपक्रम योजना मिळाल्या पाहिजेत, सरकारच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या हेतूने आपण आदिवासी बांधवांना सुद्धा सोबत घेऊन पुढे या ठिकाणी राजकारणात सुद्धा सत्तेत आणण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार.
बहुजन आशीर्वाद यात्रा चालू करणार आहात, त्याच्याविषयी अजून अधिक माहिती द्या.
बहुजन आशीर्वाद यात्रेत आपले महत्वाचे मुद्दे असतील की जो बहुजन जातीमध्ये विखरलेला आहे, 18 पगड जाती 12 भरतेदारांचं जे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्वराज्याला संविधानाच्या रूपाने जो न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं, तो या जातीपातीच्या राजकारणात पूर्णपणे समाज वेगवेगळ्या दिशेने गेलेला आहे आणि जाती जातीमध्ये द्वेष निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला त्यांच्या विचारावर चालायचे, आपल्याला राजकारण एकही टक्का या ठिकाणी करायचा नाही. आपला फक्त हेतू एकच आहे की जो 18 पगड जाती 12 बलुतेदार जो बहुजन समाज आहे हा एकत्रितपणे एका गावात गुन्ह्या गोविंदाने नांदला पाहिजे आणि त्याच माध्यमातून आपण सर्व बहुजनांना जे त्यांचे मतभेद असतील ते बाजूला ठेवून त्यांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करून त्यांना एकत्रित आणून आपण पूर्ण गाव तालुका हा गुन्ह्या गोविंदाने कसा राहील त्या माध्यमाच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहे आणि बहुजनांचा आशीर्वाद घेऊन आपण ही विधानसभा लढवणार आहे.
तुमची आता नवनियुक्ती झालेली आहे. आतापर्यंत किती तालुक्यांमध्ये आपण कार्यकारिणी तयार केलेली आहे?
आपली मुळशीला कार्यकारिणी तयारी, हवेलीच्या आहे, बोरच्या आहे, वेल्हेच्या आहे, म्हणजे पूर्णपणे आपल्या कार्यकारिणी तयार आहेत. फक्त आता इलेक्शनच्या ह्या तोंडावर आपण बाकीचं थोडंसं काम बाजूला ठेवून आपण आपला वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे जे विचार जे धोरण आहेत ते कशा लोकांपर्यंत पोहोचवण्यात येतील या माध्यमासाठी काम करतोय.
वंचित बहुजन आघाडीचं आता जे तुम्ही युवा आघाडीचं काम करताय, युवा आघाडीच्या माध्यमातून आपल्याला अजून तुमच्या विभागामध्ये कुठल्या कुठल्या सुधारणा करणं गरजेचं आहे असं वाटतं?
युवकांच्या दृष्टीने जर विचार केला तर मी सुद्धा एक सर्वसामान्य घरातून येतो आणि
आवाज गेलाय तुमचा.
माझा युवकांच्या दृष्टीने जर विचार केला तर मी सुद्धा सर्वसामान्य घरातून येतो. माझा सुद्धा चलाडी या ठिकाणी वडापावचा गाडा आहे. माझं ते घर चालवण्याचं एक साधन आहे. मी सर्वसामान्य घरातील कुटुंबातील एक सर्वसामान्य युवक आहे. फक्त आंबेडकरी चळवळीत काम करत असताना जे बाबासाहेबांचे जे विचार आहेत, जे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, ते विचार घरात प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या विधानसभेमध्ये उतरणार आहे. आणि मला काय आमदार व्हायचं नाही, कारण आमदार होण्यासाठी आताचा जो एक प्रकारचा जो आपण म्हणतो स्टंट चालू आहे की भोर विधानसभेत पैशाचा यावेळेस महापौर येणार आहे आणि तो चालू देखील झालाय. प्रत्येक पक्षाचे जे इच्छुक उमेदवार असतील ते इच्छुक उमेदवार लाखो कोटीच्या घरामध्ये जाऊन या ठिकाणी खर्च करून कार्यक्रम घेत आहेत, परंतु त्यांचा जो खर्च चालू आहे त्या कुठलाही खर्च विकासाच्या दृष्टीने नाही आणि विकासावर कुणीही बोलत नाही. आणि जे इच्छुक जे हौसे नवसे गवसे जे आमदार आहेत ते ज्या रोडनी 100 वेळा प्रचारासाठी जातात त्या रोडचीच अवस्था तुम्ही बघितली तर त्या रोडच्या अवस्थेवरही कुणीही बोलायला तयार नाही. त्यांना फक्त लोकांना गाजर दाखवायचंय आणि आपलंसं करून घेऊन लोकांना भ्रमात ठेवायचंय की मी किती पैसा उधळू शकतो, मी किती पैशावाला आहे हे दाखवून लोकांना जवळ करून त्यांना यावेळेस मतदान घ्यायचंय. परंतु भोर, राजगड आणि मुळशीच्या विकासावर कुठल्याही, मी सर्रास कुठल्याही म्हणतो कारण मी स्वतः बघतोय, भोर, राजगड, मुळशीतील नागरिक सुद्धा बघतात की विकासावर कुणीही बोलत नाही. ज्या रोडनी तो जातोय, जो उमेदवार ज्या रोडनी जातोय त्या रोडची अवस्था तो स्वतः डोळ्यांनी बघून सुद्धा त्या रोडकडे तो दुर्लक्षित करतोय. त्यामुळे आपण यावेळेस माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर पक्षाने संधी दिली तर मी माझ्या परीने लोकांपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते कसे पोहोचवता येतील त्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच भोर वेल्हा मुळशीत बदल घडवण्याचं काम या ठिकाणी करण्याचा मी प्रयत्न करेन.
आता आपण इच्छुक उमेदवार आहात, जर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी मिळाली नाही तर आपलं पुढे धोरण काय असेल?
जर उमेदवारी दिली नाही तरी मी काय नाराज होणारा कार्यकर्ता नाही, कारण मी सर्वसामान्य विचारांवर चालणारा कार्यकर्ता आहे. मला राजकारणाशी घेणं देणं नाही. बाळासाहेब आंबेडकर ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्याचं प्रामाणिकपणे मी काम करीन आणि स्वतःचा घरून दाबा नेऊन स्वतःच्या स्वखर्चातून त्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या ठिकाणी करीन. मला बाकीच्या राजकारण्यांगत काही स्वार्थ नाही की मला उमेदवारी द्या, मला स्टंट करायचा, मला नाव करायचं, मला आमदार व्हायचंय. मला फक्त आमचा जो भोर, राजगड आणि मुळशी तालुका आहे त्या भोर, राजगड, मुळशी तालुक्यात युवकांना रोजगार, महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांच्यासाठी रोजगाराच्या सुविधा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं पहिलं राजधानी होती राजगड, त्या राजधानीला चलाडी या ठिकाणी भव्य मला त्या ठिकाणी करायचंय. असे बरेच मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवर मला काम करायचं. त्यामुळे पक्षाने संधी दिली तरी मी काम करणार आहे तेवढ्याच पद्धतीने, नाही दिली तरी मी माझं तन मन धन जेवढं माझ्याकडून होता येईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करेन.
शेवटचा प्रश्न, हॅलो, आवाज येतोय ना?
हा, येतोय.
प्रस्थापितांमध्ये इतके बलाढ्य उमेदवार असताना त्यांच्या समोर आपण निवडणुकीला सामोरे जाण्याचा एक विश्वास दाखवत आहात, तर त्यांची लढत आपण कशी करणार आहात?
मुळातच महाराष्ट्राच्या इतिहासात जे बलाढ्य असतात, जे मोठे असतात, त्यांच्याकडे सैन्य जास्त असतं, धन जास्त असतं, त्यांच्या विरोधात कायमच जो सच्चा असतो, जो खरा असतो, जो प्रामाणिक असतो, तोच कायम या ठिकाणी विजयी झालेला आपण बघितलेलं आहे. आणि त्याच विश्वासाने आपण जे प्रस्थापित आहेत, जर प्रस्थापितांच्या विरोधात जर लढाई करायची असेल तर नक्कीच आपल्याला आवाज येतोय?
हा, येतोय, बोला.
प्रस्थापितांच्या विरोधात जर लढायचं असेल, आजपर्यंतच्या इतिहासात जर एखादा विस्थापित जर मनापासून निस्वार्थपणे जर उभा राहिला, प्रस्थापितांच्या विरोधात जर एखादा प्रामाणिक निस्वार्थ जर उभा राहिला तर 100% विस्थापित प्रस्थापितांना घाम फोडल्याशिवाय राहत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.
अभिषेक वैराटजी, आपण KBC news वरती आलात, मुलाखत दिली, याबद्दल KBC न्यूजच्या तर्फे मी आपले आभार मानतो.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.
भारी झाली एकदम. एक अर्धा तासामध्ये येईल बघा.
चालतंय, ठीक आहे.